लोकप्रिय आमदार, त्यांनी असं स्वतःला कधीच आमदार म्हणून हिनवलं नाही. कार्यकर्ते म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही गर्वानं सांगू शकतो.
रुग्णाकरता एक हात पुढे याच्याकरता आपल्या एक वर्षाच्या बाळाचाही जर
अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहन राव जी अन्ना हंबर्डे साहब के लिए परमात्मा के चरणों में, गुरु महाराज के चरण में ही अरदास करेंगे। आगे भी गुरु महाराज कृपा कृपा करें, ऐसे इनको भावना ऐसे बनाए रखें और भी संसार के तौर पे इनको ओहदे बख्शें।
और बाइबल में ऐसा लिखा है, जो माता पिता की सेवा करता है उसे बड़ी लंबी उम्र प्राप्त होती है. तो मैं आशा करता हूँ कि हमारे सर जी अपने माता पिता का और भारत माता का भी सेवा करते हुए आगे बढ़े. Happy birthday to you sir, God bless you.
दर्शम तत्त्वमस्यादि लक्षणम एकं नित्यमिलतं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. माननीय कर्तव्यदक्ष कर्तव्यरत्न आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त
मैं अपनी तरफ से और आप तमाम हुज़्ज़ार की तरफ से मोहन राव जी हंबर्डे साहब को बहुत मुबारकबाद देता हूँ और दुआ करता हूँ.
मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, आयु आरोग्य संपत्ती ससंपत्ती हो, ततो निब्बान संपत्ती भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब देवता, भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब देवता. बुद्धानुभावेन, धम्मानुभावेन, संघानुभावेन मंगल हो, कल्याण हो, दुःखातून मुक्त हो. साधू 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 साधू.
इकसठवां जो जन्मदिन मनाए, बड़ी तादाद में आके लोगों ने जो दुआएं दी और आने वाले साल उनके अच्छा
संत महंत, आपल्या जिल्ह्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे स्नेही बा बी आर जी कदम साहेब.
आम्हाला अण्णाच्या आईचं दर्शन झालं जवळून, आम्हाला आनंद वाटला. ते आई स्वतःची अण्णाची त्या वयामध्ये केक कापायला आल्या, आनंद झाला. अण्णाचे बंधू आले, अण्णाच्या फॅमिलीतल्या बहिणी आल्या, सर्व आले.
आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं व माझ्या वतीनं मी मनापासून आभार भरून शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, संपदा भरभराटी लाभो ही केदारनाथ चरणी प्रार्थना करतो.
बाबांनी आशीर्वाद दिला त्यांना. भविष्य काळामध्ये सुद्धा या नांदेड दक्षिणची सेवा करण्यासाठी ईश्वरांनी त्यांना ताकद द्यावी.
सध्याचे विद्यमान आणि भावी आमदार आदरणीय मोहन अण्णा हंबर्डे आत्ताच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने अण्णाला खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, आपण पाहता सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांचा वाढदिवस या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आज आगळा वेगळा वाढदिवस होत आहे. म्हणजे या ठिकाणी आज माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांनी एक नवीन पायंडा पाडलेला आहे की जे आपण जे भेट देतो ते त्या वाढदिवस जे ज्याचा आहे त्याच्या तर कामाला आली पाहिजे, परंतु इतर जनतेच्या देखील कामाला आली आहे. त्या त्यानिमित्त या ठिकाणी या औषधाचं वाटप केलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बालाजी पाटील काकांडीकर आहेत आणि त्यांनी देखील आज माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांना वाढदिवसानिमित्त सप्रेम भेट म्हणून या ठिकाणी सप्रेम भेट म्हणून या ठिकाणी औषधाचं वाटप केलेलं आहे. काय सांगणार आपण? नाव सांगा आपण.
नमस्कार, माझं बालाजी पाटील कानोले काकांडीकर. एक सामाजिक कार्याची आवड आहे मला आणि या ठिकाणी दक्षिणचे आमदार श्री माननीय मोहन अण्णा हंबर्डे, लोकप्रिय आमदार, त्यांनी असं स्वतःला कधीच आमदार म्हणून हिनवलं नाही. हे आम्ही कार्यकर्ते म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही गर्वानं सांगू शकतो. कारण या ठिकाणी बरेच आमदार साहेबांचे वाढदिवस झाले असतील, प्रत्येक क्षेत्र यांचे वाढदिवस झाले असतील, परंतु पुष्पगुच्छ न आणता यांनी असं आव्हानच करतात, कार्यकर्ते असो त्यांचे हितचिंतक असो, की मला पुष्पगुच्छ आणायचं नाही, तुम्हाला जसं मेडिसिन आणायचं त्या प्रकारे तुम्ही तुमची ताकद आहे त्याप्रमाणे तसं तुम्ही आणू शकता. एक माझं एक कर्तव्य म्हणून मला सामाजिक क्षेत्रामध्ये आवड आहे, परमार्थ क्षेत्रामध्ये आवड आहे आणि त्याचबरोबर मला आईवडिलांचे संस्कार पण आहेत. मी त्या याच्यावर चालणारा व्यक्तिमत्व आहे. हे असेच दक्षिण दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचा वाढदिवस हा आगळा वेगळा या ठिकाणी होत आहे आणि जनते जनतेच्या मनात राज्य करणारे आजचे लोकप्रिय आमदार श्री मोहन अण्णा हंबर्डे हे काय सामान्य कार्य कार्यकर्ता असो का पदाधिकारी असो, या ठिकाणी ते आवर्जून कोणतेही काम असो त्यांनी बिलकुल त्यांना हाक द्यावा आणि त्यांनी कार्यकर्त्याला असो की सामान्य माणूस असो त्यांनी अशा अंतःकरणातून हाक देतात आणि धावून येतात. हे एवढं मला सांगायचं आहे या ठिकाणी. असंच प्रत्येकाने जर ठरवलं की बाबा आपल्याला हारगुच्छे नेण्याच्या ऐवजी आपापल्या प्रम आपापल्या प्रमाणे जे काही होईल आपल्या मेहनतीप्रमाणे म्हणा, आपल्या ताकदीप्रमाणे जे काही मेडिसिन न्यायचे हे नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त न्यावं असं मला अगदी अंतःकरणातून वाटलं. म्हणून मी प्रत्येक वाढदिवसाला प्रत्येक वाढदिवसाला मी या ठिकाणी येत असतो. माझ्या स्वइच्छेने जे काही मला मेडिसिन द्यायचं आहे त्याप्रमाणे मेडिसिन दिलेलं आहे.
या ठिकाणी आज बालाजी पाटील काकांडीकर यांनी मेडिसिन दिलेला. खरोखर या ठिकाणी माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांनी जो या ठिकाणी पायंडा पाडलेला आहे तो या ठिकाणी फुलं हार न स्वीकारता या ठिकाणी त्यांनी मेडिसिन स्वीकारलं आहे. काल यांनी आवाहन देखील केलं होतं, प्रिंट मीडिया असेल, त्याच्यानंतर सर्व स्तरातून त्यांनी सांगितलं होतं की माझ्या वाढदिवसाला येताना आपण हारतुरं न आणता या ठिकाणी आपण मेडिसिन घेऊन यावं, जेणेकरून सामान्य जनतेच्या तळागाळातील जनतेपर्यंत ते मेडिसिन पोहोचलं पाहिजे. आणि खरोखर हा पायंडा जर आज नांदेड जिल्हाच नाही तर संबंध भारतामध्ये ही चर्चा गेलेली आहे. आणि यापुढं बरेच जण असंही आज अन्नाचं पाहून या ठिकाणी वाढदिवस करतील आणि बरेच जण या ठिकाणी मेडिसिन वापरतील, जेणेकरून जे तळागाळातील जे आहे शेवटच्या घटकापर्यंतचा त्यांना हे मेडिसिन. दक्षिणचे आमदार माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात सकाळपासून साजरा होत आहे. विशेष वाढदिवस हा प्रत्येकाचाच होतो, लहान लेकराचा होतो. आजकाल वाढदिवस प्रत्येक जण करायचा, याच्यात काही मोठी गोष्ट नाही वाढदिवसाची. परंतु या ठिकाणी जो वाढदिवस या ठिकाणी मोहन अण्णा हंबर्डे म्हणजे आमदारचा झाला तो अतिशय आगळा वेगळा झाला. नेमका काय होता आगळा वेगळा हे बऱ्याच जणांनी कालपासून या ठिकाणी सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर पाहिला असेल. या ठिकाणी वेगळा म्हणजे असा झाला की जेणेकरून जनतेच्या काहीतरी हिताच्या यावा. या ठिकाणी बरेच जण आपण पाहता गाडीभर हार येतात, गाडीभर हार तुरे येतात, केक येतात आणि ते उद्याच्याला वाया देखील जातात. परंतु या ठिकाणी जो मोहन अण्णा हंबर्डे यांनी जो या ठिकाणी उपक्रम राबवला आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे. माझ्या मते महाराष्ट्रात भारतात उपक्रम राबवला नसेल असं मला वाटते. त्या तर या ठिकाणी आजचे बर्थडे बॉय नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे आपल्यासोबत आहेत आणि आपण C M twenty four live न्यूजवर हे कार्यक्रम पूर्ण लाईव्ह सकाळपासून पाहतात, त्यानंतर ही मुलाखत देखील लाईव्ह पाहतात. अण्णा, आपल्याला जनतेला हे सांगा की या ठिकाणी आपण हे जे औषधाचं जे आपण मागणी केलात हारतुऱ्याच्या जागी, तर हे आपल्याला कसं आठवलं की आपण या ठिकाणी हारतुरे न मागवता औषध मागवावं, नेमकं याचं कारण काय आहे?
नेमकं कारण विष्णुपूर येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण हे महाविद्यालय आहे. मी त्याचा त्या गावचा रहिवासी असून या भागाचा मी स्थानिक आमदार आहे. ज्यावेळेस दवाखान्यात रुग्ण येतात त्यावेळेस त्यांना फार मोठी अडचण असते आणि त्यांनी दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये औषधाकरता परेशान असतात. मी हे माझ्या उभ्या आयुष्यात वीस वर्षापासून बघत आहे, वीस वर्षापासून बघत आहे. आणि ते बघितल्यानंतर मी विचार केला, आपण मोठं अन्नदान करतो आणि आज बघितलं असताना भारतात, महाराष्ट्रात आज उपाशी कोणी राहत नाही. अन्नदानाची काही तेवढी गरज नाही. अन्नदान हे काहीतरी काही वेळा ह्याच्यामध्ये समारंभात केलं तर हरकत आहे, पण वाढदिवसाला आपण अन्नदान करतो. त्या अन्नदान करण्याची माझी अशी कल्पना आली, आपण जर इथल्या रुग्णांना काही औषधी, इंजेक्शन असं काय आवाहन केलं तर आपल्याला प्रतिसाद भेटेल का म्हणून मी गेल्या वर्षी असं आवाहन केलं होतं. त्यावेळेस मला जनतेने, जनता मायबापांनी एक मोठ्या प्रमाणात औषधी आणून दिली होती. त्याला अनुसरूनच चांगला प्रतिसाद भेटल्यामुळं आणि दवा प्रतिसादमुळं जे मी या डॉक्टर शंकरराव चव्हाण हॉस्पिटलचे डीन सुधीर देशमुख यांना विचारलं आणि यांना सांगितलं, नेमकं गोरगरीब रुग्णांना कोणते गोळ्या औषधं भेटत नाही त्यांची यादी द्या. मला त्याने तीसची यादी दिली आणि ती यादी मी माध्यमाच्या याच्यातून प्रगट केली, सोशल मीडियामधून प्रगट केली. त्यावेळेस जनतेने यावर्षीसुद्धा यावर्षी जनता मायबाप जनतेने एक मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षीपेक्षा औषधं, गोळ्या, इंजेक्शन आणि महत्त्वाचे आणून दिले. त्यामुळे या सगळ्या दानशूराचे मनापासून मी अभिनंदन करतो.
खरोखर या ठिकाणी आज जो वाढदिवस साजरा होत आहे यातून सकाळीपासून कितीतरी अरे लाखो रुपयाचे या ठिकाणी औषध आलेलं आहे आणि कितीतरी जणांचा यापासून प्राण वाचवणार आहे. या ठिकाणी आज वाढदिवस हा एक नावाला वाढदिवस होता, परंतु या ठिकाणी लाख जणांचे या ठिकाणी जीव वाचतील हे औषध घेऊन. याबद्दल तुम्ही जनतेला काय आवाहन कराल यापुढचं?
जनतेला माझं एवढंच विषय, जनतेने आता सांगितल्याप्रमाणे आपल्या घरात एक वर्षाचा बाळाचा वाढदिवस असो की आजोबाचा वाढदिवस असो, त्यांनी घरगुती सुद्धा वाढ वाढदिवस साजरा करत असताना मी आमदार आहे म्हणून औषध द्यावं असा हा विषय झाला, पण लोक भेटायला येतात. मी या भागाचा जनसेवक आहे, लोक मला लोकांनी मला आमदार बनवलं, ते फुलगुच्छ ते घेऊन येतात. पण देत असताना काही लोक काही जनता जनावरांना एवढं सांगलं, फुलगुच्छाच्या तुम्ही औषधं घेऊन या, औषधं जे लागेल ते औषध घेऊन या, जेणेकरून त्या लोकांचे लोकांचं लोकांच्या कामाला कामाला येईल, त्यांच्या सुखादुखात कामाला येईल. आणि तेच सांगितलं मी आता बोलल्यामुळे आपल्या घरचाही वाढदिवस असेल, एक कमीत कमी रुग्णाकरता एक हात पुढे म्हणल्यासारखं, रुग्णाकरता एक हात पुढे, याच्याकरता आपल्या एक वर्षाच्या बाळाचाही जर वाढदिवस आला तर पाचशे रुपयाचं या शंभर रुपयाचं या पन्नास रुपयाचं तरी मेडिसिन आपण त्या ज्या ठिकाणी आपला दवाखाना असेल त्या दवाखान्यात दिलं तर खरोखरच या ठिकाणी गोरगरिबाचे दुःख कमी होते.
या ठिकाणी मोहन अण्णा हंबर्डे दोन हजार एकोणीसला या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर त्यांनी अनेक कामं खूप चांगली केली. त्यामध्ये या ठिकाणी हनुमान उडी जे त्यांची प्रसिद्ध झाली, त्यानंतर या ठिकाणी ती पूर्ण महाराष्ट्रभर गेली की या ठिकाणी एक आमदार असे आहेत की त्यांनी रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी झटतात आणि खरोखर झटतात हे ते आपण देखील पाहिलेलं आहे. आणि आजचा हा वाढदिवस पाहून देखील ही पूर्ण महाराष्ट्रात नाही तर सबंध देशात हा संदेश गेला आहे की या ठिकाणी वाढदिवसाच्या दिवशी आपण हार तुरे घेऊन ते केक घेऊन आपण दुसऱ्या दिवशी फेकून देण्यापेक्षा या ठिकाणी जनतेला, लेकराबाळांना, जे गरजूंना आवश्यक असेल अशा वस्तू द्याव्या, जेणेकरून या ठिकाणी औषध आहे. या ठिकाणी अतिशय त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.